Kolhapur आतील वृक्षप्रेमी संस्थेच्या वतीनं रुईकर कॉलनी मैदानावर देशी झाडांचं रोपण करण्यात आलं. जागतिक तापमान वाढीचे मानवी जीवनावर होणारे परिणाम आणि त्यावरील उपाययोजना याबद्दल ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर मधुकर बाचुळकर यांनी मार्गदर्शन केलं.
वृक्षप्रेमी संस्था, प्रोफेशनल टीचर्स असोसिएशन, Kolhapur जिल्हा प्रायव्हेट क्लासेस टीचर्स असोसिएशन यांच्या वतीनं शिक्षक दिनानिमित्त यावर्षी रुईकर कॉलनी मैदानात वृक्षारोपण करण्यात आलं. प्रारंभी दोन हजार पंचवीस सालचा वृक्षप्रेमी संस्थेचा अहवाल अध्यक्ष अमोल बुड्डे यांनी जाहीर केला. पर्यावरणाचा समतोल राखणं, हिरवं आच्छादन वाढवणं, जागतिक तापमान वाढीचे मानवी जीवनावर होणारे परिणाम आणि त्यावरील उपाययोजना याबद्दल ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर मधुकर बाचुळकर यांनी मार्गदर्शन केलं. तर मान्यवरांच्या हस्ते रुईकर कॉलनी मैदानाच्या सभोवताली देशी झाडांचं रोपण करण्यात आलं. यावेळी डॉक्टर विदुला स्वामी, महादेव मोरे, प्रशांत कासार, मोहन गावडे, उत्तम मेथे, विवेक हिरवडेकर, अभिनव तेली, विकास काशीद, संजय दाभाडे, विद्या पाथरे, शुभांगी देशमुख, स्वाती कदम, विशाखा जाधव यांच्यासह खाजगी क्लासेसचे शिक्षक उपस्थित होते.